जालन्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमालाची गुढी उभारून सरकारचा निषेध. तात्काळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू, स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांचा सरकारला इशारा. राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यामुळं आज राज्यभरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज मराठी नववर्षाच्या सुरुवातीला स्वाभिमानी शेतकरी संघटना जालना जिल्ह्याच्या वतीनं देखील जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी या पदाधिकाऱ्यांनी शेतमालाची गुढी उभारत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र त्याची पूर्तता न झाल्याचा आरोप यावेळी केलाय. शिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल कर्जमाफीवरून केलेल्या वक्तव्याचा देखील निषेध करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या आत्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी करावी, असं देखील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान येत्या काळात सरकारनं जर हे निर्णय घेतले नाही तर रस्त्यावरची लढाई आम्हाला लढावी लागेल, असा इशारा देखील जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिलेला आहे.
काय मागणी तुमची? स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतमालाची गुढी उभारून राज्य सरकारचा निषेध करणं. निषेध का की या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आणि आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची खऱ्या अर्थाने पूर्ती करणं गरजेचं होतं. परंतु या सरकारला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना या आश्वासनाचा विसर पडलेला आहे. शेतकऱ्यांचा वापर करायचा, मतापुरता वापर करायचा आणि गरज सरो आणि वैद्य मरो या पद्धतीनं काम या सरकारचं चालू आहे. त्याचाच निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी शेतमालाची गुढी उभारलेली आहे. शेतमालाची गुढी का, तर या सरकारचं शेतकरी विरोधी असलेलं धोरण, शेतीवर लादले गेलेले अनेक तुघलकी निर्णय, जसे की इथेनॉल निर्मितीवर बंदी घातली, साखर निर्यातीवर निर्बंध लावलेत, तांदूळ निर्यात बंदी घातली, कापसाची आयात केली, सोयाबीन तेलाची आयात केली, पाम तेलाची आयात केली. असे या तुघलकी निर्णय घेऊन या सरकारनं शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. आणि या पापातून मुक्ती होण्याचं काम सरकारने कर्जमुक्तीतून करावं अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची आशा आहे. आणि सरकारने तात्काळ या शेतकरी कर्जमाफीकडे निर्णय घेऊन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रस्त्यावरची लढाई लढण्यास आम्ही आता तयार आहोत, हा इशारा या निमित्ताने देतोय. राज्य सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ती करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये राज्यात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या सुरू होतील, वाढतील आणि त्याचं पूर्ण पाप हे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या डोक्यावर राहील. त्या पापातून मुक्त होण्यासाठी या सरकारने तात्काळ शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, अशीच मागणी या निमित्ताने आम्ही करतोय.